नमस्कार मंडळी, मी Sagar Karande, Sagar Karande Vlogमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. थंबनेल तुम्ही बघितलं असेलच, तर तुम्हाला जरा तरी अंदाज आलाच असेल, पण मी सांगतो काय घडलं आज. 4 दिवसापूर्वी मला एक फोन आला होता POST OFFICE मधून, इंडियन POST OFFICE मधून फोन आला होता आणि मला विचारलं की या या तारखेला तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये याल का? मी म्हटलं काय कारण आहे? तर मी म्हणाले की आम्ही नाही सांगू शकत, तुम्ही या प्लीज. म्हटलं चला जाऊया. काय कधी कधी असं होतं की फक्त आपल्याला कुठे जायचं आहे, आपल्याला काय आवडतं, आपल्याला जेवायला जायचं आहे तर कुठल्या हॉटेलमध्ये, आपण सगळं आपणच ठरवतो, आपल्यासाठी ठरवतो. कधीतरी दुसऱ्यांसाठी जगून बघायचं, दुसऱ्यांना आनंद मिळेल आपण गेल्यामुळे, असाही विचार करावा थोडासा. तोच विचार मी थोडासा केला आणि म्हटलं चला त्यांची इच्छा आहे तर आपण जाऊया, दोन घटका त्यांच्याशी गप्पा मारूया, बोलूया त्यांच्याशी. पण काहीतरी अद्भुत घडलं तिकडे, छान घडलं, मनाला खूप बरं वाटलं. काहीतरी देण्यासाठी गेलो होतो पण खूप काही घेऊन आलो, खूप सारं प्रेम घेऊन आलो, आपुलकी घेऊन आलो. बघा काय झालं ते.
हं?
त्यांच्याकडे ठेवा.
हां.
तुम्ही ऑटोत ठेवा. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर नमस्कार, मी रुपेश सोनावले, SSPL Mumbai north West.
नमस्कार. आपलं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. Thank you so much.
Sir एक Photo या बाजूला, इकडून या, इकडे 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 उभे राहा.
अच्छा.
हे ताई, इकडे.
तू तिकडे हो.
एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी.
नमस्कार. नमस्कार.
एक 2 मिनिटं सर, नंतर मग जाऊ. स्टाफ सगळा वर बसेल.
हो हो हो, चालेल, काहीच हरकत नाही.
छान वाटलं सर तुम्हाला प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव.
हो
नाही, तुम्ही आमच्याच परिवाराचा भाग आहात आमचा.
हो, मलाही फार बरं वाटतं खरं तर.
हो, छान. आणि तुमचा कार्यक्रम बघणं हे एकदम पर्वणीच असते. मी त्याच्यासाठी सोमवार मंगळवार धावत जायचो हवा येऊ द्या बघायला, ते 10 वर्ष.
POST OFFICE चं ना, POST OFFICE चं आणि माझं काहीतरी वेगळं नातं असावं मागच्या जन्मात असं वाटतंय.
सर. हो सर,
कारण ना माझे सासरे POST OFFICE मध्ये होते, दादरला ऑफिसर म्हणून होते.
ओके, काय नाव होतं तुमचं?
गवळी, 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 हां गवळी ते होते.
अच्छा.
त्यानंतर माझं लग्न झालं आणि मग नंतर मला POSTMANची भूमिका मिळाली. <laughs> त्यामुळे असं जरा जवळचं वाटतं ते.
हां.
आणि खरं सांगू ना तुम्हाला, अगदी प्रामाणिकपणे सांगतो मी की जेव्हा जेव्हा मी तो वेशभूषा करतो ना, ती जो काही तुमचा ड्रेस कोड आहे ते का, तो काहीतरी वेगळंच फील होतं आतून, खूपच वेगळं फील होतं आतून.
येस येस सर,
काहीतरी आपण काहीतरी फार मोठं कार्य करतोय किंवा आपण फारच काहीतरी वेगळं करतोय, काहीतरी पोचवतोय लोकांपर्यंत, याची भावना फार चांगली होणे, भयंकर चांगलं आहे.
नक्कीच सर. आणि खूप प्रामाणिकपणाची भावना असते. आणि सगळ्यात पण आज तुम्ही येणार म्हणून आवर्जून त्यांना थांबवून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला बघण्याची उत्सुकता.
अच्छा, हो. पासपोर्ट तुम्हाला मेलवर नाही मिळणार किंवा तुम्ही तिकडे जा, POSTMANच येणार तो पासपोर्ट घेऊन आणि तुमच्या हातातच देणार, कोणा दुसऱ्याला नाही देणार. एवढा विश्वास आहे, त्यामुळे फार बरं आहे. बाकीच्या गोष्टी पण, त्यामुळे धन्यवाद, खरंच धन्यवाद. काही सांगणं नाहीये मला.
सर, आज आपण इथे आलात, आमच्याशी हितगुज साधली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
हो, खूप छान, खूप छान. Thank you, thank you so much.
आज Sagar Karande सर इथे आले, आपल्या सर्व विभागातर्फे, विशेष करून आपल्या नॉर्थ वेस्ट डिव्हिजनकडून मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर, आपण असेच आमच्याबरोबर जोडले राहा, आपला ऋणानुबंध असाच वाढत राहू अशी इच्छा व्यक्त करतो. हे श्री राम जन्मभूमी मंदिर भारतीय डाक विभागाने तिकीट प्रदर्शित केलं होतं, तर त्याचा हा सेट जो आहे तो आज आम्ही सागरजी कारंडे यांना देत आहोत आणि त्याचा त्यांनी स्वीकार केल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद सुद्धा व्यक्त करत आहोत. हा जो STAMP आहे हा भारत सरकारने टपाल विभागाने तयार केलेला STAMP आहे आणि ह्या STAMPचं हे जे हा फिलाटेली STAMP आहे, राम जन्मभूमी या उद्घाटनाच्या वेळी त्याचं एक औचित्य म्हणून हा भारत सरकारने STAMP छापलेला आहे. हे जे आहे फिलाटेली STAMP हे एकदाच छापले जातात. हे जे STAMP आहेत पुन्हा पुन्हा छापले जात नाहीत, त्यामुळे हा एकदाच छापला जातो. त्यामुळे याचे संग्रह जे आहेत याचा चांगल्या प्रकारे संग्रह करण्यासाठी हा STAMP वापरतात.
Thank you so much. एवढं महत्वाचं तुम्ही मला देताय.
इश्यू केले जात होते, पण आता वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा स्टॅम्प्स इश्यू व्हायला सुरुवात झाली. फॉरेन कंट्रीमध्ये तर इडेबल STAMP सुद्धा तुम्हाला मिळतात, म्हणजे चॉकलेटचे STAMP मिळतात, वेगवेगळ्या शेपमधले STAMP मिळतात.
हां हां हां.
तर आता भारतामध्ये सुद्धा ते स्टॅम्प्स इश्यू करण्याची प्रथा आता हळूहळू सुरू होत आहे.
मी ना शाळेत होतो ना, तेव्हा शाळेतल्या प्रत्येकाला हौस होती STAMP जमा करायची, वेगवेगळ्या देशाचे वेगवेगळ्या पद्धतीचे STAMP अशी जमा करण्याची आणि ना आम्ही वह्या बनवायचो त्या STAMPच्या.
जमा करायचे. येस. हां.
काही जण होते की ते ना गमने चिकटवायचे त्या वहीच्या पानांवर असे चिटकवून टाकायचे. काही जण होते की त्या STAMPची एक वेगळी डायरी मिळायची, ज्यात प्लास्टिकच्या पट्ट्या असायच्या आणि त्यामध्ये ते STAMP ठेवायचे आणि ते जतन करून ठेवायचे.
Yes. Yes, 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 yes. है क्या हमारे पास? लेके आओ. हाँ.
तर ते ते मला आठवलं की तुम्ही सांगताय ना ज्या पद्धतीने जतन करून ठेवताय, तर ते मला आठवलं, हा शाळेत आम्ही करायचो हे असं.
Yes, yes. Yes, yes, yes.
Yes, yes.
त्याची एक वेगळी प्रक्रिया असते. आता आम्ही जे फिलॅटली मुलांना जे सांगतो, कारण आता याचे STAMP कलेक्टर्स खूप कमी झालेले आहेत, तर मुलांमध्ये ही हॉबी रुजावी, त्यामुळे आज फिलॅटली डे आहे. बऱ्याच शाळांमध्ये आज आपली ॲक्टिव्हिटी सुरू आहे. तर STAMPचं महत्त्व, वस्तू जतन करण्याचं महत्त्व आणि ती कशा प्रकारे जतन करायला हवी त्याच्याबद्दल अवेअरनेस आपण दरवर्षी तो शाळेतल्या मुलांसाठी ती ॲक्टिव्हिटी असते आणि डिपार्टमेंटसुद्धा वेळोवेळी एक्झिबिशन्स लिहित असते.
हम्म.
आता पत्रलेखन फार कमी झालेलं आहे, ती एक कला आहे, कारण हे जे असतं शब्दाच्या माध्यमातून एखाद्या हृदयाला आपण भिडत असतो आणि लोक पत्र ही खूप जपून ठेवणारी वस्तू आहे.
हो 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 हो.
तर ते जतन करण्यासाठी जी लँग्वेज असते, जी भाषा असते, जी टच केली जाते, त्याच्याबद्दल सुद्धा आता सध्या आम्ही मुलांमध्ये अवेअरनेस करतोय.
निळं निळं आंतरदेशीय पत्र ना, आंतरदेशीय तर ना ते चिकटवलेलं असायचं ना, तर ते हात टाकून हळूहळू फाडायचं, कारण त्यातली अक्षरं गेली ना तर प्रॉब्लेम होईल.
आंतरदेशीय पत्र. Yes sir. Yes, yes.
असा एक भाग होता. म्हणजे बघा, मी जायचो ना गावी, गावावरून पत्र यायचं किंवा आम्ही पाठवायचो ना, तर ते हळूहळू फाडायचं तिथे, कारण तिथे काही लिहिलेलं असेल आणि गेलं तर, फाटलं गेलं तर काय होईल, एवढी काळजी घ्यायचो.
हां. गेलं तर. Yes, yes. हां, हे बघा सर, आपण जे म्हणत होता ते हे होतं. हे जे आहे
हा STAMP album.
STAMP album आहे, हे त्याच्यामध्ये कातर येणार, ह्याला STAMP अल्बम असं म्हणतात. हे जे आहे हे STAMP ठेवण्यासाठी,
हा एक्झॅक्टली, हे असंच, बरोबर बरोबर.
हे STAMP ठेवण्यासाठी जे आहे हे वापरलं जातं. त्याच्याचबरोबर हे जे STAMP आहेत, म्हणजे हे शाळेत जेव्हा ॲक्टिव्हिटी होते तेव्हा हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅम्प्स असतात, ते आम्ही मुलांना देतो.
हम्म.
त्याच्याबरोबर हे जे एक्झिबिट
हीच हीच वही आम्ही शाळेत असताना वापरायचो. ती आत्ताही बघून मला फार बरं वाटतं की रे, एवढ्या वर्षानंतर मी वही बघतोय. जवळपास शाळा सोडून एक 30 वर्ष 35 वर्ष वगैरे झाले असतील शाळा संपून, तरी ही ही वही यार खूप छान वाटतं मला. आमची वही.
सर को एक सेट दे देंगे. येस सर, तुम्ही जे म्हणाल ते उपलब्ध आहे पोस्ट ऑफिसमध्ये.
नाही नाही हो सर, म्हणाल ते नाही, पण मला खूपच असं छान वाटायला लागलं.
बरोबर. येस, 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 नक्की. नाही, हे इमोशन्स आहेत सर, हे इमोशन्स असतात.
हो ना, खरं आहे.
अगदी मी म्हटलं ना की मी ते वाक्य लिहायचो ना, पत्र वाचून दाखवणारच नमस्कार, तर आमची आजी म्हणायची अरे हा करायचे ते करायचे.
त्यांनी असे करायचे, नमस्कार म्हटले की असे करायचे ते. हो.
त्यामुळे ते एक इमोशन्स हे असतं, कारण अशिक्षित असल्यामुळे त्यांचं पत्र कोण वाचणार आम्ही पाठवल्यानंतर, त्यामुळे एक उपकाराची भावना असायची.
माझे आजोबा करायचे ना, आम्ही पत्र पाठवायचो ना, गावी, तर तो POSTMAN काका वाचून दाखवायचे.
हां.
तर नमस्कार, हा नमस्कार, असे स्वतःचे नमस्कार.
हां, स्वतःचेच हे
हा. ते बातम्या बघताना पण, म्हणजे बातम्या बघताना पण नमस्कार, आजच्या ठळक बातम्या, तर नमस्कार केलं की ते नमस्कार करायचे त्या टीव्हीला, हा नमस्कार.
नाही, हे संस्कार असतात. नमस्कार एखाद्याने केल्यानंतर त्याला प्रतिनमस्कार करणं हा एक संस्काराचा भाग आहे, की एखाद्याने आपल्याला रामराम म्हटलं तरी रामराम म्हटलं पाहिजे किंवा नमस्कार म्हटल्यानंतर नमस्कार, हा संस्काराचा भाग आहे.
बघा ना. हो हो, राम राम म्हणे. हो हो हो.
हे खूप छान आहे. संकेत सर, तुमचं ते कार्ड देताय का? हे माय STAMP आहे. हे पर्सनलाइज माय स्टॅम्प्स आहेत की याच्यामध्ये एखाद्याचा फोटो किंवा एखादी थीम घेऊन आपल्याला हे करता येतं. हा जो ओरिजिनल STAMP आहे हा आपण सध्याच्या वापरात सुद्धा घेऊ शकतो. हे STAMP लावून आपण पत्र पोस्ट करू शकता आणि ते पत्र डिलिव्हर केलं जातं इथे.
म्हणजे माझ्या हा फोटोचा STAMP लावून मी पत्र पोस्ट करू शकतो.
हां, नक्की.
व्हॅलिड STAMP आहे हा आणि याच्यावर माझा फोटो आहे. खूप खूप म्हणजे हा खूप प्राऊड मुवमेंट आहे माझ्यासाठी. Thank you so much. तुम्ही हे एवढं सगळं माझ्यासाठी केलं त्याबद्दल खरंच thank you, खरंच thank you, thank you, thank you.
Thank you sir, thank you, thank you. वो.
बघितलं मंडळी, काहीतरी द्यायला गेलो होतो, खूप काही घेऊन आलो. खूप सारं प्रेम, ते पण तुमचं. असंच प्रेम करत राहा यापुढेही. असेच छोटे छोटे क्षण मी तुम्हाला दाखवत जाईल. आणि हो, दसऱ्याचं लक्षात आहे ना, फार मोठं SURPRISE आहे. तर बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हसवत राहा, छान राहा, आनंदी राहा. Bye bye.